स्वराज्य प्रतिष्ठान शिवजन्मस्थळ मंडळच्या वतीने शिवजयंती निमित्ताने शिवमूर्तीची मोठ्या जल्लोषात प्रतिष्ठापना करण्यात आली. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर गुरुवार पेठ येथे स्वराज्य प्रतिष्ठान शिवजन्मस्थळ मंडळ यांच्या वतीने अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ भव्य मूर्तीची प्रवीण दर्गो पाटील, बापू वाडेकर, पृथ्वीराज खैरमोडे, सुरेश बिज्जरगी, रविकुमार आतनुरे यांच्या शुभहस्ते प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊ मासाहेब की जय, जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषाने परिसर दणाणून सोडला. या प्रसंगी स्वराज्य प्रतिष्ठान शिवजन्मस्थळ मंडळच्या वतीने गुरुवार पेठ येथे मान्यवरांच्या उपस्थितीत मूर्ती प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. या प्रसंगी राहुल हिबारे, नागेश उडपी, सूरज अतनुरे, सागर बिज्जरगी मोठ्या संख्येने मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
मी गेल्या ह्या मंडळासोबत स्थापनेपासून आहे. अतिशय उत्साही व तरुण मुलं ह्या मंडळात आहेत. माझ्याही मंडळाला सहकार्य करणारं हा मंडळ आहे. आजच्या ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394 जयंतीनिमित्त आजच्या ह्या मूर्ती प्रतिष्ठापनानिमित्त आपल्या ह्या मंडळाला माझे मित्र प्रवीण दर्गो पाटील, राहुल हिबारे, खैरबोडे परिवार व कृष्णा बडवणे परिवार व उपस्थित ह्या साखरपेठ भागातील सर्वच शिवभक्त अनेक वर्षापासून, गेल्या 3 वर्षापासून ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची सेवा करण्याचं ध्येय व उद्दिष्ट या मंडळाचं दिसून आला आहे. लॉकडाऊनसारख्या परिस्थितीत देखील हा मंडळ शिवजयंतीच्या बाबतीत अग्रेसर होता. अनेक वर्षापासून आपल्याला काही गोष्टी घडण्याकरता कुठलं वय मर्यादा व पद लागत नाही अशा विचाराचा हा मंडळ आहे. बरेच वर्षापासून शिवभक्त आहेत, परंतु उत्साह किंवा एक स्टेज त्यांना नव्हतं. गेल्या 3 वर्षापासून कृष्णाच्या माध्यमातून इथे ह्या भागाला एक स्टेज मिळालं आहे, एक उत्साह करण्याचं स्थान मिळालं आहे. माझी अशी इच्छा आहे की ह्या भागातील आपल्या शिवभक्तांची संख्या खूप जास्त आहे, म्हणून आपण प्रत्येक मंडळाने किंवा ज्या मंडळाने छत्रपती शिवाजी महाराज जयंती करत नाहीत ती या स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून एकत्र होऊन ह्यांना सहकार्य केलं पाहिजे. काळाची गरज आहे. मी म्हणत नाही कुठलं आश्वासन देण्यासाठी व कुठले भाषण करण्यासाठी मी कुठल्या स्टेजवर येत नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर काम करणारे लोक किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे सेवक म्हणून काम करणारे लोक हे मला फार लहानपणापासून आवडतात. मी स्वतः देखील एक शिवाजी महाराजांचा सेवक आहे. आपण देखील सेवेमध्ये सामील व्हायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीची कुठल्याही पैशाची किंवा कुठल्याही अपेक्षा आपल्याला शिवभक्ती दिसून आल्या नाही पाहिजे.
महाराजांवर जे प्रेम करतात ते सगळे शिवभक्त सगळे एकत्र जमा झालेत. आणि तसंच प्रमुख पाहुणे म्हणून बापू वाडेकर साहेब, प्रवीण अण्णा दबगो पाटील, पृथ्वीराज खैरमोडे, तात्या खैरमोडे, आप्पा आणि सगळे आपले मंडळाचे सगळे मान्यवर, व्यासपीठाचे सगळे मान्यवर, या ठिकाणी सगळे जमलेले आपले बंधू आणि आज शिवजन्मोत्सव निमित्त सगळे वेळात वेळ काढून आपण इकडे आल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद.